हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small cap निफ्टीचे analysis करणार आहोत. तर चला मग वेळ न वाया घालवता आपण निफ्टीचा चार्ट बघूया. तसेच आज मला breakout stock हे मी बघितलेले होते, मार्केट आज वाढलेलं आहे पण कोणत्याही प्रकारचा व्हॅल्यूम हा दिसत नाही आहे, जरी मार्केट वाढलेलं असलं तरी. आणि आता व्हिडिओ बनवत असताना यू एस चं मार्केट बघितलं तर मार्केट हे खूप चांगलं वाढलेलं आहे, पण तरी सुद्धा उद्या आपण मार्केटचं पुन्हा एकदा analysis करणार आहोत आणि बघणार आहोत की व्हॅल्यूम कसे बनलेले आहेत. तर चला मग फर्स्ट आपण निफ्टीचा चार्ट बघूया. निफ्टीच्या चार्टमध्ये बघा, इथं आपण बघितलं होतं की हेड अँड शोल्डर पॅटर्न होऊ शकतं, पण ते फेल झालेलं आहे. त्यानंतर निफ्टीने ते ब्रेकडाऊन इथं बघा, इथं गॅप डाऊन ओपन केलेलं होतं. नंतर इथं बघा, इथून निफ्टी आजची कालची जी कॅन्डल होती बघा, ही जी कॅन्डल होती त्याच्यावरती ओपन झालेला आहे. आणि पुन्हा उद्या शक्यतो इथं इथपर्यंत निफ्टी पुन्हा येऊ शकते बावीस हजार सातशे पंच्याण्णव. जोपर्यंत हा इथं क्रॉस करत नाही, आता ही जी ट्रेंड लाईन ही क्रॉस करत नाही तोपर्यंत वरती जाण्याची शक्यता आहे कमी आहे. पण जर आजचं मार्केट जर युएसचं बघितलं तर वरती गेलेलं आहे, तर कदाचित उद्या इथं एक पुन्हा एक कॅन्डल बनू शकते आणि नंतर पुन्हा इथं एकवीस हजारापर्यंत मार्केट हे येऊ शकतं, कदाचित येऊ शकतं, नाही येऊ शकत. पण जर इथं जर बुलिश कॅन्डल बनली तर पुन्हा तेवीस हजारापर्यंत मार्केट हे जाऊ शकतं. अशा प्रकारे निफ्टीचे analysis आहे. नंतर बँक निफ्टी, बँक निफ्टीमध्ये तर एकच पॅटर्न आहे, यामध्ये एकच चॅनल पॅटर्न आहे, त्यामध्येच बँक निफ्टी सध्या ट्रेड करत आहे. यामध्ये काही असं फारसं दिसत नाही. एक तर इथे ही जी ट्रेंड लाईन ही ब्रेक केल्यानंतर खाली येऊ शकते, त्यानंतर जर ही ट्रेंड लाईन जर ब्रेक केली तर वरती जाऊ शकते. या बँक बँक निफ्टीमध्ये एवढंच आपल्याला दिसत आहे. पुढचा चार्ट आहे mid cap index. Mid cap mid cap index मध्ये बघूया तर मिड कॅप इंडेक्स मध्ये सुद्धा बघा, काल आपण बघूया इथं काल जी गॅप डाऊन ओपन झालेलं होतं, त्यानंतर बघा इथं बरोबर आपण जिथं सपोर्ट लाईन काढलेली होती तिथं टच केलं एकोणपन्नास हजार सॉरी शेहेचाळीस हजार नऊशे त्र्याऐंशी. त्यानंतर मी काय बघा हा जो गॅप होता तो मिड कॅप इंडेक्स इथं भरून निघालेला आहे. तर एकतर इथं सेम इथं एकावन्न हजार सत्याहत्तर पर्यंत येऊ शकते आणि पुन्हा एकदा इथं खाली पुन्हा पडण्याचे चान्सेस आहेत. किंवा जर इथं एक बुलिश कॅन्डल जर म्हणली तर पुढं बावन्न हजार नऊशे सत्तेचाळीस पर्यंत जाऊ शकते. हे मिड कॅप इंडेक्सचं analysis आहे. पुढं आहे स्मॉल कॅप. स्मॉल कॅप इंडेक्स मध्ये सुद्धा सेम तसंच आहे. इथं जो आपण गॅप डाऊन ओपन झालेला होता तो इथं आज पूर्णपणे गॅप हा भरलेला आहे. अशा प्रकारे याचा analysis आहे. आणि पुन्हा इथं स्मॉल कॅप इंडेक्स मध्ये जर ही जी ट्रेंड लाईन आपण जर ती क्रॉस केली तर इथं वरती सतरा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत स्मॉल कॅप इंडेक्समध्ये तेजीही येऊ शकते. आणि पुढे जर जर उद्या जर उद्याच्या कॅन्डलवर इथं आपल्याला कळू शकतं की मार्केट हे वरती जाणार आहे की खाली जाणार आहे. तशा प्रकारे स्मॉल कॅप इंडेक्सचे analysis आहे. तर आज breakout stock कोणतेही मला मिळालेले नाही आहेत. तर अशा प्रकारचे व्हिडिओ जर बघायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.